गड काळजाचा बाई माझ्या फिरतोय डोळ्यासमोर. गडे काळजाचं बाई माझ्या फिरतोय डोळ्यासमोर. सासूबाईच्या त्रासान सुकून जाईन हरणा माझी मैना. सोनू लागे झाला एक महिना, खुशाली लेकीची येना. गेली ना जायला माझी ग लाडाची एक महिना माझी हरणा. बाईला झाला एक महिना, खुशाली लेकीची येना. माझी लाडाची हरेन माहेरी खेळत होती. येता जाता ग बाई माझ्या मांडीवर लोळत होती. येता जाताना बाई माझ्या मांडीवर खेळत होती. नंदा जावाच्या त्रासान सुकून जाईन हरणा माझी मैना. नंदा जावाच्या त्रासान सुकून जाईन हरणा माझी मैना. सोनू लागे झाला एक महिना, खुशाली हरणीची येना. माझी लाडाची हरण गेली दूर गावात. गणगोत कोणी नाही तिला दिसत. गणगोत कोणी बाई नाही ग तिच्या गावात. या ग हरणीसाठी ग झोप माई लाग येना बाई येना. बाई लागे झाला एक महिना, खुशाली लेकीची येना. गेली ना जायला माझी ग लाडाची एक महिना माझी हरणा. सोनू लागे झाला महिना, खुशाली लेकीची येना. आली दिवाळी जवळ लेकी वाळीचा सण. वाट पाहिन माझी हरण रात्र दिन. वाट पाहिन बाई माझी हरण ग रात्र दिन. म्हणे सावळा बंधू रे दिदीला रे आणायला जाईना भाऊ जाईना. बाईला झाला एक महिना, खुशाली लेकीची येना. गेली नांदायला माझी गलाडाची एक महिना माझी हरणा. सोनू लागे झाला महिना, खुशाली हरणीची येना. पिलू. गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर. जय श्री भगवान बाबा वेद. बरं, येतो का? चालू रेकॉर्डिंग.